ब्रिटिश सरकारच्या अन्यायाचे जनतेसमोर वाचले पाढे. ब्रिटिश सरकारच्या अन्यायाचे जनतेसमोर वाचले पाढे. न्याय मिळवण्यासाठी टिळकांनी अन्यायी सरकारशी दिले लढे. न्याय मिळवण्यासाठी टिळकांनी अन्यायी सरकारशी दिले लढे. सन्माननीय व्यासपीठ व आदरणीय गुरुजन वर्गाला माझा प्रणाम. आज इथे आपण लोकमान्य टिळक यांची जयंती साजरी करण्यासाठी आले जमलेले आहोत. त्यांच्या प्रतिमेला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. लोकमान्य टिळक यांचे संपूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांना सर्वजण प्रेमाने बाळ गंगाधर टिळक असे म्हणत असे. तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी त्यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात झाला. त्यांच्या अंगात लहानपणीपासूनच आत्मविश्वास व निर्भयता हे गुण होते. स्वराज्य प्राप्तीसाठी त्यांनी लढे दिले. जनजागृती करण्यासाठी त्यांनी शिवाजी उत्सव, गणेश उत्सव यांसारखे सामाजिक उत्सव करण्यास सुरुवात केली. त्यांना आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हटले जाते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे सिंहगर्जना ज्यांनी केली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे सिंहगर्जना ज्यांनी केली, त्या सिंहगर्जनेने संपूर्ण ब्रिटिश सत्ता हादरून गेली. त्या सिंहगर्जनेने संपूर्ण ब्रिटिश सत्ता हादरून गेली. ब्रिटिश सरकारचे अन्याय त्यांना नव्हते मान्य. ब्रिटिश सरकारचे अन्याय त्यांना नव्हते मान्य. लोकांनी त्यांना पदवी बहाल केली लोकमान्य. लोकांनी त्यांना पदवी बहाल केली लोकमान्य. सर्वांसाठी केसरी व मराठा वृत्तपत्रे सुरू केले. सर्वांसाठी केसरी व मराठा वृत्तपत्रे सुरू केले. समाजासाठी लढत राहिले, कधी नाही डगमगले. समाजासाठी लढत राहिले, कधी नाही लग डगमगले. सामाजिक गणेशोत्सवाची प्रथा त्यांनी सुरू केली. सामाजिक गणेशोत्सवाची प्रथा त्यांनी सुरू केली. ब्रिटिश सरकारला त्यांची जागा दाखवून दिली. ब्रिटिश सरकारला त्यांची जागा दाखवून दिली. शेवटी एवढेच म्हणेल की सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणांवर माझी मान सदैव झुकते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणांवर माझी मान सदैव झुकते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह अशी सिंहगर्जना करून अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ आणि गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, लेखक लोकमान्य टिळक यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी रत्नागिरीमधील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर असे होते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासून कुशाग्र बुद्धीचे होते. आत आत्मविश्वास आणि निबर्ड गुणाचे होते. अठराशे सत्याहत्तरमध्ये त्यांनी पुण्यातील डे डेक डेक्कन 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 कॉलेजमध्ये पदवी मिळवली. त्यांनी त्यांनी केसरी व मराठा हे वृत्तपत्र सुरू केले. लोकांना लोकांनी एकत्र यावे म्हणून गण गणपती उत्सव व शिवजयंती उत्सव अशी सार्वजनिक उत्सवे सुरू केली. जाता जाता एवढेच बोलते की केसरीचा गर्जा सिंह होता, शब्दांनी जाळली सत्ता, ज्ञानविज्ञानाचा सागर तो टिळक नामाचा दीप होता. टिळक नामाचा.
पेटवली, क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी शिवगर्जना केली, स्वराज्यासाठी शिवगर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली, लोकमान्यांनी जनतेला दिली. आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी शिवगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडवणारे लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक व त्यांच्या आईचे नाव गंगा आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर असे होते. ते लहानपणापासूनच खूप हुशार आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. एकदा त्यांच्या वर्गामध्ये शेंगांची टरफली पडली होती. गुरुजी वर्गात आले व ती टरफली गुरुजी गुरुजींनी टिळकांना उच उचलण्यास सांगितली. टिळकांनी नकार दिला. ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफली उचलणार नाही असे त्यांनी सांगितले. धन्यवाद.
नाव आर्यश अवधूत घोरपडे आहे. आज मी लोकमान्य टिळकाविषयी चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै एकोणीसशे पण छप्पन रोजी रत्नागिरीतील रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. त्या त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर टिळक आणि आईचे नाव गा पार्वतीबाई असे. ल ल- शि- स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो ती मिळवूनच राहणार ही श- शिवगर्जना केली व अ, सार्वजनिक गणपती उत्सव, शिवजयंती उत्सव ह्यांनी सुरुवात केली. अ, केसरी आणि मराठी अ, वृत्तपत्रे त्यांनी सुरू केले. अ, का त्यांनी मंडळाच्या कारागृहात असताना अ, का- कारागृहात असताना गीता रहस्य हा महान ग्रंथ लिहिला. एवढे बोलून माझे छोटेसे भाषण संपत आहे. जय हिंद, जय भारत.
लोकमान्य टिळक नेतृत्वाचे जहाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवासाने शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता, आग केसरीचा एक एक लेख होता. केली सिंह गर्जना स्वराज्याची, अशा लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी, लोकमान्य टिळकांना वंदन कोटी कोटी. त्यांच्या प्रेरक स्मृतीस वंदन करून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या शाळेचे संस्थापक भोगे सर व सचिवा भोगे मॅम, तसेच H O D Shinde madam, H O D Pawar madam, सर्व शिक्षक स्टाफ व उपस्थित विद्यार्थी यांचे स्नेहपूर्वक स्वागत करते. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भोगे सर व भोगे मॅम यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. विषमतेचा अंधार दूर सारण्या, मनामनात दीप पेटवूया, करून प्रतिमा पूजन दीप प्रज्वलन. तेज कार्य.
आज मी तुम्हाला ला एक कविता म्हणून दाखवणार आहे, ती तुम्ही शांत चित्तीने ऐकावे ही माझी नम्र विनंती. ज्यांच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे, ज्यांच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे, लोकमान्य टिळक तुमचे कार्य तितके खास आहे, लोकमान्य टिळक तुमचे कार्य तितके खास आहे. पारतंत्र्यांच्या काळोखानं जनता होती निजलेली, पारतंत्र्यांच्या काळोखानं जनता होती निजलेली, तेव्हा तुमच्या विचारांची ठिणगी पेटून या उठली, तेव्हा तुमच्या विचारांची ठिणगी पेटून या उठली. लेखणीची तलवार हाती वक्तृत्वाला धार किती, लेखणीची तलवार हाती वक्तृत्वाला धार किती, जहाल विचारसरणीने तुमच्या ब्रिटिश सत्ता हादरली होती, जहाल विचारसरणीने तुमच्या ब्रिटिश सत्ता हादरली होती. एकच ध्यास स्वराज्याचा देह त्यासाठीच झिजवला, एकच ध्यास स्वराज्याचा देह त्यासाठीच झिजवला, शब्द एक एक तुमचा अंतकरणाला जाऊन भिडला, शब्द एक एक तुमचा अंतकरणाला जाऊन भिडला. नाव ओठावरती येता वाटे आम्हा सदा अभिमान, नाव ओठावरती येता वाटे आम्हा सदा अभिमान. टिळक तुमच्या कार्यांना नीत नीत आमुचा प्रणाम, टिळक तुमच्या कार्यांना नीत नीत आमुचा प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय.
आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्यावर भाषण सांगणार. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी महाराष्ट्र चिखली या गावी झाला. टिळक हे थोर स्वातंत्र्य सैनिक व समाज सुधारक होते.
त्यांना लोकमान्य ही उपाधी मिळाली, म्हणजे जनतेने त्यांना मान्यता दिली. त्यांचा प्रसिद्ध नारा होता, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. त्यांनी केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र सुरू केले. टिळकांना टिळकांनी लोकांमध्ये जागृती निर्माण केली. त्यांनी तरुणांना लढण्याची प्रेरणा दिली. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले नेते होते. जय हिंद, जय भारत.
आज मी आपणाला थोर स्वातंत्र्य लोकमान्य टिळक यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. लोकमान्य टिळक त्यांचा तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळक त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक तो जहालमतवादी होते. लोकमान्य टिळक त्यांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला. नमस्कार.
लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. तुमच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे. तुमच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे. लोकमान्य टिळक, तुमचे कार्यच इतके खास आहे, तुमचे कार्यच इतके खास आहे. लोकमान्य टिळक महान स्वातंत्र्य सेनानी आणि शिक्षक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न साली चिखली या रत्नागिरी जिल्ह्यातील गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांना आधुनिक भारताचा निर्माता असेही म्हटले जाते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी त्यांनी घोषणा देऊन स्व स्वातंत्र्य युद्ध लढायला सुरुवात केली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
माझे नाव राजवर्धन प्रदीप शिंदे आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी चिखली या गावी झाला. आपण त्यांना स्वातंत्र्य सैनिकाचे स्वातंत्र्य सैनिक आणि शिक्षक होते व ते आप त्यांना आपण भारताचे निर्मितकार म्हणून म्हणून ओळख ओळखतो. स्वराज्य हा माझा जन्म हक्क सिद्ध आहे, तो मी मिळवणार, हीच त्यांची घोषणा घोषणावाक्य हो होतं. त्यांनी याच घोषणावाक्यावरून पहिली लढाई सुरू केली होती. अशा शूरवीरांना माझा खूप खूप प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव सौमिक पाटील आहे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे.
अ, स- स्वराज्य हा माझा जन्मसिद्धी हक्क आहे आणि तो मी मिळवणारच आहे, अशी मी सिंहगर्जना करणारे अ, लोकमान्य टिळक अ, यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. अ, लोकमान्य टिळक हे स्वातंत्र्य सैनिक होते त्या- व शिक्षक आणि लेखक होते. त्यांनी जनजागृतीसाठी ल- वृत्तपत्रे सुरू केली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्यामराव ठाकरे. आज मैं लोकमान्य टिळक पर भाषण दे रहा हूँ. उनका जन्म तेईस जुलाई अठारह सौ छप्पन को महाराष्ट्र में हुआ था. तिलक एक महान स्वतंत्रता सेनानी और समाज सुधारक थे. उन्हें लोकमान्य कहा गया, जिसका अर्थ है जनता द्वारा मान्यता प्राप्त हो. उनका मानना था कि स्वतंत्रता हमारा जन्मसिद्ध अधिकार है. Thank you.
बऱ्याच विद्यार्थ्यांनी भाषण सुद्धा पाठ केलेलं, हो की नाही? हो. आता इथे बघा, आपल्याला लोकमान्य टिळकांचा फोटो दाखवलेला आहे, हो की नाही? आता तुम्हाला स्पर्धा परीक्षेला वगैरे प्रश्न येतो, फोटो टाकलेला असतो आणि विचारलं जातं की हा फोटो कोणाचा आहे किंवा चित्रामध्ये दिलेली व्यक्ती कोण आहे. त्यासाठी आपण व्यवस्थित लोकमान्य टिळकांचा फोटो व्यवस्थित बघून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला परीक्षेत जरी आलं तरी सांगता आलं पाहिजे हा फोटो कोणाचा आहे किंवा चित्रातील व्यक्ती कोण आहे. लोकमे लोकमान्य टिळकांच्या आहे, त्यांच्या डोक्यावरती बघा पगडी आहे. तसेच आपला आज आपल्या शाळेतील एक विद्यार्थी बघा काय बनून आलेला आहे, लोकमान्य टिळक बनून आलेला आहे. आज मी तुम्हाला थोडीशी लोक
सुहास कांगोडे, मी पहिलीच्या वर्गात शिकत आहे. लोकमान्य टिळक, त्यांचं पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचं आईवडिलांचं नाव टिळक टिळक बाळ गंगाधर टिळक असे होते आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. Thank you.
जीवनातून आज आपण सर्वांनी काहीतरी शिकलो आहे. शिकलो ना आज आपण काहीतरी? मला सांगा, लोकमान्य टिळकांनी कोणती दोन वृत्तपत्रे सुरू केली रे? कोण सांगेल? सगळ्यांनी सांगा. कळालं. हा कार्यक्रम आपल्या मनात नवीन जागृती देऊन गेला, हीच आपली खरी यशस्वीता. टिळकांचे विचार अंगीकारू देत आपल्या कृतीतून स्वराज्याचं स्वप्न जपूया आपल्या जबाबदारीतून. माननीय श्री भोगे सर व सौ भोगे मॅडम वेळात वेळ काढून कार्यक्रमाला उपस्थित राहिले, याबद्दल सांस्कृतिक विभागाकडून त्यांचे मनपूर्वक आभार. अशा प्रकारे हा कार्यक्रम इथेच संपला असे जाहीर करते.
My name is Ashika Sachin Gaikwad. Today I, I am going to speak a few words About Bal Gangadhar Tilak. He was born on twenty-three July eighteen fifty-six at Ratnagiri, Maharashtra. He died on first August nineteen twenty in Mumbai. Thank you all of you.
Respected principal, teachers and and my dear friends, I and I am going to speak about few words about Bal Gangadhar Tilak. P of the letter letter and freedom fighter. He was born on twenty-three July eighteen fifty-six and Ratnagiri in Maharashtra. Thank you all of you.
कन्या हनुमंत मोरे, मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी तीन शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळक यां- यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी इथे झाला. त्यांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वती असे होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.